शिवसेनेचे OBC VJNT विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय श्री बाळासाहेब किसवे यांनी आज बिरदेव डोणे यांच्या घरी येऊन त्यांच्या आईवडिलांचा हृदय सत्कार केला. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्रींची त्यांनी खणा नारळानं ओटी भरलेली आहे आणि त्यांच्याकडून देखील त्यांनी आशीर्वाद घेतलेला आहे. त्यांचा राज्याचा दौरा या ठिकाणी सुरू आहे आणि आज ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता यमगेला आले आहेत. आपण त्यांच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेच्या वतीनं मी तुमचं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि तुमच्या दौऱ्याला या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा देतोय. आज तुम्ही यमगेला आला होता, काय उद्देश होता यमगेला येण्यापाठीमागे, ते जरा सविस्तर सांगा.
तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला जय maharashtra, जय मल्हार. आज राज्यामध्ये एक चांगलं जल्लोषाचं वातावरण आहे. तमाम राज्यातील dhangar समाजात नव्हे, dhangar समाजात तर आनंदाचं वातावरण आहेच, दिवाळी आहेच, परंतु तमाम इथल्या भटक्या विमुक्त OBC VJNTतल्या छोट्या छोट्या जातींमध्ये सुद्धा अत्यंत आनंदाचा दिवस म्हणजे की जेव्हा देशाच्या लोकसेवेचा निकाल लागला स्पर्धा परीक्षेचा, तेव्हा देशामधून 551व्या क्रमांकावर IPS ही पद घेऊन बिरदेव डोणे, dhangar समाजाच्या कोळीतला बिरदेव सिद्धप्पा डोणे यांनी हे जे विजय घेतला आणि ते आज IPS म्हणून या राज्यामध्ये एक पद मिळवण्याचं काम केलं. राज्यातल्या तमाम जनतेच्या वतीने, हजारो लोकांच्या वतीने बिरदेव साहेबांचा गेली 15 दिवस झाले सातत्याने सत्कार होतोय. मी या नगरीत आलो, या यमगे नगरीत, तर त्यांच्या घरासमोरून माझ्यासमोर 15 मिनिटामध्ये दोन गाडीचे जे गाडी असते ती गाडी घंटा गाडी कचऱ्याची, त्याच्यात फक्त आणि फक्त जे पुष्पगुच्छ आणि त्यांना आलेल्या सत्कारांचे हार, पुष्पगुच्छ हे सगळे या गाड्याच्या गाड्या भरून माझ्यासमोर एक आनंदाचा दिवस की आयुष्यामध्ये मी पहिला बघितला असेल, मुख्यमंत्री झाला असेल, पंतप्रधान झाला असेल, पण एवढे टेम्पो न भरून सत्काराचं साहित्य नेण्याचा माझ्या अर्ध्या तासाच्या 2 वेळा गाडी घंटा गाडी येऊन तो कचरा म्हणजे सत्काराच्या ह्या सगळा घेऊन जात होती, हे मला आनंद वाटला. आणि मला दुसरी गोष्ट, मी एवढ्यासाठी इथं आलो की आमचे राज्याचे नेते, मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब, नेहमीच एकनाथ शिंदे साहेबांचा सामाजिक दृष्टिकोन वेगळा आहे. त्यांनी मला सांगितलं सगळी लोक बिरदेवांचा सत्कार करतायत, गौरव करतायत, अरे पण आई अंबा भवानी तुळजापुरात कोल्हापूर नगरीमध्ये, करवीर नगरीत वास्तव्य करते. आई अंबाबाईचा दर्शन घेऊन साक्षात बिरदेवांची आई म्हणजे अंबाबाई, आमच्यासाठी तमाम राज्यातल्या dhangar समाजासाठी बिरदेवांची आई ही अंबाबाई. या अंबाबाईचं, या माझ्या मातेचं, लक्ष्मी मातेचं दर्शन घ्यावं की ती अशा सुपुत्राला जन्म दिली की जे सुपुत्र या सगळ्या समाज, राज्यातल्या तमाम राज्यातल्या समाजाला एक ऊर्जा देण्याचं आणि एक ताकद देण्याचं काम आणि एक विश्वास, आत्मबल देण्याचं काम या बिरदेवाने केलं. आणि त्या बिरदेवाला जन्म घालणारी सिद्धप्पा, आमच्या dhangar समाजात सिद्ध पुरुष जे म्हणतात सिद्धप्पा, अरे बिरदेवांचा वडील आहे सिद्धप्पा आणि हा बिरोबा, सिद्धप्पा बिरोबा हा संगम हा नियतीलाच मान्य होता. हा नैतिक जो यांचा जो प्रवास आहे किंवा यांनी जे संस्कार घडवले आणि या संस्काराच्या जोरावरती या छोट्याशा गावातल्या यमगेमधला हा बिरदेव डोणे हे राज्याच्या, देशाच्या, केंद्राच्या आणि जागतिक पातळीवर विश्वविक्रम मोडून एक चांगल्या कौतुकास पात्र ठरलेले आहेत. म्हणून त्या साहेबांचा सत्कार करण्यासाठी आणि खऱ्या अर्थानं ज्या मातेच्या उदरातून हा बाळ जन्म घेतला त्या खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये दिलेला संस्कार चांगल्या पद्धतीने परत एक व्हावं आणि त्या मातेचं दर्शन घेऊन नतमस्तक त्या मातेच्या चरणाची धूळ, त्या वडिलाच्या चरणाची धूळ माझ्या माथ्याला लावून परत राज्यभरामध्ये माझा दौरा करावा आणि त्या मातेच्या चरणाची धूळ कडाडून त्या मातेने भावनिक झालं, हृदय आनंद अश्रू त्यांच्या डोळ्यातून आले वडिलांच्या, मला आनंद वाटला आणि माझं इथं येणं सार्थकी झालं. अंबाबाईचं दर्शनापेक्षा माझी ही अंबाबाई आणि बाजूला हाकेवरती बाळूमामा म्हणून जर हाक मारलं तर बाळूमामाच्या आदमापूरचं गाव, या गावामध्ये म्हणजे हा सगळा संगम माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा आहे. amolpandhare साहेब, आपण विचारलात की आपण कशासाठी आलात, तर केवळ आणि केवळ हे जे रत्न जन्माला घातलंय त्या मातेचं आणि त्या सिद्धपुरुषांचं दर्शन घेण्यासाठी आणि माझा माता पवित्र करण्यासाठी मी या ठिकाणी आलो, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो.
या दरम्यान तुम्ही बिरदेवांच्या बहिणीची देखील खणा नारळानं ओटी भरली.
नक्कीच या आमच्या माझ्यासोबत असलेल्या माझ्या सहकारी आमच्या ताई ज्या आहेत आलेल्या आमच्या कोल्हापूरच्या अध्यक्ष आहेत त्या पद्मजा ताई, त्यांनी सुद्धा मला रात्रीच बोललं होतं की बहीणसुद्धा, कारण बहीण ज्या दिवशी बिरदेव आले त्या दिवशी बहीण कडाडून एकमेकाच्या बहिणीची मिठी सबंध maharashtra बघतोय आणि हाच बिरदेव स्पर्धा परीक्षेत विजय होऊन सुद्धा तमाम राज्यातल्या भावा बहिणींचं नातं सुद्धा वृद्धिंगत करतोय आणि ताकदीन भावा बहिणीचं नातं काय असते, मिठी काय असते भावा बहिणीची, काय ओलावा असतो, काय प्रेम असतो, याच आमच्या dhangar कुळातल्या बिरुदेवांनी हे यश मिळून बहिणीनं दाखवलं. त्या बहिणीला सुद्धा मला भेटावं असं कितीतरी दिवसापासून वाटत होतं, त्या बहिणीला सुद्धा भेटून नतमस्तक होता आलं आणि त्या बहिणीची सुद्धा ओटी खणा नारळानं भरलं. कारण या ठिकाणी, कारण या माकूबाई म्हणजे बिरोबाचा भाऊ, बिरोबाची बहीण माकूबाई, म्हणजे माकूबाईचं उदाहरण सुद्धा त्याच्या बहिणीला देता येते. त्याचं कारण असं आहे की ही सगळी सिद्धपुरुष माकूबाई ही आमच्यातली धनगरातली परंपरा, ती बहीण सुद्धा माकूबाई या ठिकाणी म्हणजे मायका ह्या सगळ्या गोष्टी भावाच्या कसं ओळीला दाटून येतात. म्हणजे आमच्या सिद्धपुरुषापासून आमच्या बिरोबा, खंडोबा, नागोबा हे सगळे यांच्या बहिणी आहेत. म्हणजे मायका बिरोबाची बहीण कशी बहीण चिचणीला गेली तशी ही बहीण सुद्धा बिरोबाची, म्हणजे खऱ्या अर्थानं या बहिणीचं सुद्धा दर्शन घ्यावं, त्या बहिणीला पण भेटावं, यासाठी dhangar समाजाचे एक प्रतिनिधी म्हणून OBC VJNTचा प्रतिनिधी म्हणून मी इथं आलो साहेब. पांढरे साहेब.
निश्चितच यावेळेस तुम्ही बिरदेव डोणे साहेबांशी देखील चर्चा केली, त्यांचं देखील तुम्ही कौतुक केलं, त्यांच्या पाठीवरती देखील शाबासकीची थाप आणि शिंदे साहेबांचा मेसेज तुम्ही त्यांना दिला, काय चर्चा झाली?
नक्कीच मी साहेबाला सांगितलं, साहेब मी राज्याच्या राजकारणामध्ये काम करताना राज्याचा अध्यक्ष आहे, मी चांगल्या पद्धतीनं काम करतो. निश्चितपणे राजकीय विषयात काम करत असताना आम्ही पण राजकीय कुठल्या पदावर येऊ, तुम्ही प्रशासनात आहे म्हणून आपल्या नवा maharashtra असेल किंवा जो देशात विषय आहे तर तुम्ही प्रशासन आणि आम्ही राजकारण या दोन्ही गोष्टीतून आपण राज्याला समृद्ध करू, देशाला समृद्ध करू. हा साहेबांना मी डायलॉग केला आणि साहेबांना खूप आवडलं. नक्कीच मी राजकारणात म्हणजे माझ्या प्रयत्नातून माझ्या कष्टातून मी राजकारणामध्ये निश्चितपणे यशस्वीकडे वाटचाल करणारच आहे आणि बिरदेव डोणे साहेब तर तो यशस्वीचा टप्पा पार केलेला आहे. म्हणून बिरदेव डोणे साहेब dhangar समाजातून येतात, मी dhangar समाजातून येतोय, म्हणून राजकीयदृष्ट्या मी आणि बिरदेव साहेब प्रशासनामध्ये निश्चितपणे आगामी काळामध्ये या dhangar समाजातल्या माणसांना सुद्धा किंवा इथल्या OBC VJNT वंचित माणसाला न्याय देण्याचा प्रयत्न करू, असाच डायलॉग मी त्यांच्याशी केला आणि ते संवाद त्यांनी खूप छानपणे माझे संवाद पुढे ठेवला आणि करूया असं ते मला बोलले.
तुमचा पाहुणचार डोणे कुटुंबियांनी अतिशय चांगल्या पद्धतीने केला. बिरुदेवाचे आई वडील तुमच्याशी काय बोलले?
बिरुदेवाचे आई वडील खूप साधे भोळे आणि अत्यंत उदार अंतकरणाने खूप प्रेमळ आहेत. ती आईच खऱ्या अर्थानं आईला भेटताना चांगलं वाटलं आणि मी जे सत्कार केला किंवा त्यांचं खणानारळानं ओटी भरली ते भावूक झाल्या. त्यांच्या मनामध्ये कंठ दाटून आला आणि तमाम राज्य आता बघेल तुमच्यातूनच की कंठ दाटून आला, अश्रू आले, आनंद अश्रू आल्या की हे आनंद अश्रू आवरता आले. तिथं दोन महिला होत्या, त्यांच्या आनंद अश्रू आले, मला आनंद अश्रू आल्या. म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये खूप माझं त्यांनी स्वागत केलं आणि असं कुठलाच लवलेश आणि त्यांच्या सगळ्या परिवाराच्या ह्याच्यावर अहंकार मला दिसला नाही की आमचा कोणतरी साहेब झालाय. अजूनही ती माझी साधी भोळी माणसं तशीच आहेत. खरंच ईश्वर यांना खूप आयुष्य देवो असं मी परत त्यांच्या वतीनं तमाम राज्यातल्या जनतेच्या वतीनं तिथं प्रार्थना करतो बाळूमामाला. आणि
एक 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 शेवटचा प्रश्न, तुमचा दौरा कधी सुरू झाला? दौरा करण्यापाठीमागचा तुमचा हेतू काय? आजपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात तुम्ही जाऊन आलात आणि पुढील दौरा कसा आहे?
मी मागच्या 27 तारखेला मुंबईतून बाळासाहेब भवनातून स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून माझ्या दौऱ्याची सुरुवात झाली. मी मुंबईतून निघाल्यानंतर मुंबईतून पनवेल मार्गे, पनवेल पुढे मग त्याच्यानंतर रायगड, रायगडला चिपळूण असं करत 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 मी रत्नागिरी, रत्नागिरीमध्ये रायगडचा टप्पा संपला की रत्नागिरीमध्ये आढावा बैठक घेतली. रत्नागिरीच्या नंतर तिथून मी लगेच सिंधुदुर्गामध्ये गेलो. सिंधुदुर्गामध्ये जात असताना रत्नागिरीवरून आमचा जो राजापूर आहे, त्याच्यानंतर पुढचं लांजा आहे, लांजाच्या नंतर परत कणकवली, कणकवलीच्या नंतर कुडाळ, कुडाळमध्ये मोठ्या चांगल्या पद्धतीनं निलेशदादा राणे असतील तिथं कार्यक्रम घेतला. परत सावंतवाडीमध्ये आमच्या आदरणीय दीपक केसरकर साहेब यांच्या इथे नगरपालिकेच्या तिथे एक चांगला कार्यक्रम घेऊन झेंडी दाखवली, पुढे गेलो. त्याचबरोबर आमचं जे काही मांडकुली म्हणून मोठं गाव आहे त्या ठिकाणी कणकवली कुडाळ मतदारसंघात त्या ठिकाणी माझ्या OBCचे जिल्हाध्यक्ष सुरेश गोरे असतील, राज्याचे उपाध्यक्ष आमचे पेडणेकर असतील, या सगळ्यांनी मोठा कार्यक्रम घेतला. त्या ठिकाणी OBCंना संबोधित करून मी कोल्हापुरात आलो. काल कोल्हापुरामध्ये कोल्हापूर आढावा बैठक झाली. त्या कोल्हापूर आढावा बैठकमध्ये शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले या सगळ्या परिसरातील ही सगळी भटक्यामुक्त OBCतली सगळी माणसं आली, त्यांच्याही संवाद झाला. आणि आज भरगच्च असा कार्यक्रम सांगलीमध्ये सकाळी 11पासून ते पार रात्री संध्याकाळी 6पर्यंत अनेक अहिल्यादेवीच्या स्मारकांना भेटी असेल, मेळावा असेल, कामगारांना साहित्य वाटप असेल. आमचे विक्रम चव्हाण जिल्हा प्रमुख आहेत OBCचे, ते वडार समाजाचे आहेत, ते चांगल्या सातत्यानं काम. आता मी सांगलीकडे, कारण मला वेळ नव्हता 11 वाजता, पण गुरुदेव साहेबासाठी तो वेळ मी बाजूला ठेवून माझा मेळाव्याचा 11चा टाईम पुढे ढकलून या ठिकाणी मी आलो आणि त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी गुरुदेवांचा सत्कार करून आता आम्ही सांगलीकडे प्रस्थान होणार आहोत.
निश्चितच चांगली गोष्ट आहे. तर माननीय श्री बाळासाहेब किसवे सरांनी आपल्याला सांगितलंय त्यांचा दौरा कशा पद्धतीनं सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये या दौऱ्याला घवघवीत यश मिळते, प्रचंड मोठा प्रतिसाद त्यांना मिळतोय. त्यातच आज ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता यमगे या ठिकाणी आले आणि त्यांनी माननीय श्री बिरदेव डोणे साहेबांची भेट घेतली, त्यांच्या आईवडिलांची भेट घेतली, आईची आणि बहिणीची खणा नारळानं ओटी भरली. हा सगळा सत्कार सोहळा पाहत असताना, हृदय भरून आलं, मन भरून आलं. खरोखरच किसवे साहेबांना आपण सर्वांनी धन्यवाद दिले पाहिजेत. इतक्या व्यस्त वेळापत्रकातून देखील ते आपलं कर्तव्य समजून, आपली जबाबदारी समजून ते या ठिकाणी आले आणि त्यांनी डोणे साहेबांची भेट घेतली आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी, त्यांच्या करिअरसाठी त्यांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. यामुळे मी पुन्हा एकदा किसवे साहेबांचे अभिनंदन करतो, त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता amolpandhare, कोल्हापूर जिल्ह्यातले यमगेहून. जय मल्हार, जय भारत.